तर पहिल्यांदा क्रिकेट खेळायला कर्जत रायगडमध्ये आलोय आणि पहिलीच मॅच असेल आमची. बघूया आज दिनेश बादल आणि ऋतिक पण आहे, तसा प्रसाद सवारे, Lalit saware असतील, मी पण आहे, पण मला बॅटिंग कधी दिलीच नाही यांनी, तसं बारावत बसून ठेवतात. चाललोय मॅच खेळायला. आज संडे आहे ना भाई, संडेच्या दिवशी मॅच असतोच आपल्या. आपल्याला लो पोलला कधी ठेवणार नाही कोण, हाय पोललाच ठेवतात. ब्रँड ऑफ खरवई दिनेश वाघ आणि बादल सवारे. चलो. ऋतिक कुठं गेला? ऋतिक
आपला ब्लॉग
मगाशी काय झालं माहित आहे का? इथे म्हणे बोलत ऋतिकला आज बोलत नाही लागणार त्याला.
आपला भानगडीचा ब्लॉग बनवता उद्या.
फर्स्ट मॅच जिंकलोय, आता सेकंड मॅचची वाट बघतोय इथं बसून बसून.
माझं नाव मग तू कंपनीत कामाला जातोस तर आज कसं काय इकडे आमची मॅच बघायला आलास? हा? कसं काय आलास मॅच बघायला?
गोलंदाजी मार्कवर आदित्यला आपण पाहू शकाल. त्यावेळेस सुरेख चेंडूची फेक होते, शॉर्ट डिलिव्हरी.
आता फक्त दोन धावांची गरज आहे. येणारे चार चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता. हा फटका चांगला आहे, मात्र वाटतं विजय फटका.
त्याला ते पाच धावाच्या मदतीने
आकाश, दुसरी मॅच जिंकलोय, काय बोलशील?
नक्कीच थोडासा कुठं पाहायला गेलं तर बुवा बरोबर राहिला होता, परंतु थोडस गोलंदाजाने थोडस साईडला घेतलं आणि इथे चुकीला माफी नाहीये.
दुसरी मॅच तर जिंकलोय, डबलचा टिंबलचा टिबलचा पण आहे. पाच पाचचा कॉम्प्रो करूया आपण, म्हणजे डबल पाच पहिला पाच वेळा कॉम्प्रो करू.
काय खाल्ला?
पाणी हात धुवायला नाही.
तर आम्ही बिर्याणी खाल्ले, तर दादाला हात धुवायला पाणीच नाही भेटला.
आता मात्र ऋतिक या मॅचचा हिरो बनेल की अनंता जनविरुद्ध खरबई. एक चेंडू एका धावसंख्येची गरज. सामना कोणत्या बाजूला जाणार ह्याचं उत्तर अजूनही माहिती नाहीये. अतिशय महत्वाचा हा चेंडू आणि इथे टॅप केलं, एक धाव तर पूर्ण होईल का? आणि यस, शेवटच्या मोमेंटला मी तर म्हणेन हा सामना जिंकला खरबई संघानं. अभिनंदन, परंतु हार्ड लक चाकण टीम. नक्की चाकण टीम साठी टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण की हार मात्र.
काय बोलशील उभ्या?
यावेळेस सुरेख फटका, एक सिंगल कंप्लीट केली जाते आणि मेगा फायनल मध्ये जाऊन पोहोचतोय तो खरवई संघ. चला सेकंड करून घ्या आणि कर्णधार इथे पाठवायचा आहे लगेच.
मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकाल पहिला चेंडू यावेळेस यावेळेस रिव्हर्स अटेम्प्ट केलाय आणि अगदी चेंडू यावेळेस यावेळेस त्रिफला उद्ध्वस्त फलंदाज बाद. चेंडू नऊ धावा स्ट्राईक एंडला मनीष. शेवटचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस सुरेख फटका आणि चेंडू आउट ऑफ the park, षटकार. सहा धावांनी मात्र धाव फलक जाऊन पोहोचेल. आता मात्र वाऱ्याच्या वेगाने उर्वरित सहा चेंडू तीन धावसंख्येची गरज आहे. सहा चेंडू दोन धावसंख्येची गरज आहे. यावेळेस फलंदाज होईल बाद. पाच चेंडू दोन धावसंख्येची गरज आहे. तर मैदानाच्या आतमध्ये एंटर करत असताना पाच चेंडू दोन धावसंख्येची गरज आहे. यावेळेस विकेट करायचा होता, क्षेत्ररक्षक चेंडू पर्यंत आहे आणि फलंदाज बाद. मैदानाच्या आतमध्ये यावेळेस फुलटॉस चेंडू आणि फलंदाज बाद. सामना होता कुठे, सामना आलाय कुठे. उर्वरित तीन चेंडू दोन दोन चेंडू. यावेळेस फलंदाज बाद. चेंडू आहे. यावेळेस एक धाव तर कंप्लीट झाले, दुसरी धाव देखील कंप्लीट झाले आणि चेंडू सीमारेषा पार. आणि यावेळेस हा सामना खरवई टीम जिंकतोय. मेगा फायनलचा थरार आणि इथे मात्र खरवई संघ या मैदानाच्या आतमध्ये बाजी मारतोय. Well played boys.
अभिनंदन करतोय. आणि तदनंतर या स्पर्धेचा चॅम्पियन संघ, पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरणारा संघ बदलापूर खरवई टीम, त्या टीमला विनंती असेल की आपण याच्या समोर पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरलात, अभिनंदन. तर माननीय आहे. तर सर्व आयोजन कमिटीला विनंती असेल आपल्या शुभाच्या ठिकाणी खरवई टीमला चॅम्पियन ट्रॉफी देऊन त्यांना आपण सन्मानित करूयात.